बेरोजगारांना सरकार आता 9,000 रुपये देणार आहे, होय, असा दावा करणारा एक मेसेज व्हायरल होतोय. पण खरंच सरकारनं बेरोजगारांसाठी योजना आणली आहे का, याची आम्ही पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात Saam TVचा हा खास रिपोर्ट.
बेरोजगारांना दरमहा मिळणार 9,000. केंद्र सरकारची बेरोजगारांसाठी नवी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? बेरोजगारांना आता दरमहा म्हणजे महिन्याला तब्बल 9,000 रुपये मिळणार असल्याचा दावा करण्यात आलाय. सोशल मीडियावर एक मेसेज प्रचंड व्हायरल होतोय. यामध्ये दावा करण्यात आलाय की बेरोजगारांना 4,500 ते 9,000 इतके पैसे मिळणार आहेत. मात्र हे पैसे कसे मिळणार, कुणाला मिळणार हे सांगितलेलं नाही. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. केंद्र सरकारची जनतेच्या कल्याणासाठी योजना आली आहे. PM बेरोजगार भत्ता योजना 2025-26 या योजनेचा लाभ अनेकांना मिळालाय. सरकार बेरोजगारांना भत्ता म्हणून दरमहा 9,000 रुपये देणार आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं अनेकांना खरं वाटू लागलंय. त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. आमच्या प्रेक्षकांना खरी माहिती सांगणं आमचं काम आहे. त्यामुळे व्हायरल सत्य टीमनं याची सत्यता जाणून घेण्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घेतला. सरकारची अशी कोणती योजना आहे का हे जाणून घेतलं. त्याआधी आम्ही भारतात बेरोजगारी किती आहे हे देखील पाहिलं. त्यावेळी PLFSच्या आकडेवारीनुसार 2025 मे महिन्याचा बेरोजगारीचा दर 5.6% इतका असल्याचं लक्षात आलं. ग्रामीण आणि शहरी भागात बेरोजगारी वाढली आहे. या बेरोजगारीचा फटका तरुण आणि महिलांना बसतोय. एवढी बेरोजगारी असल्यानं आम्ही याची सत्यता जाणून घेतली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. पंतप्रधान बेरोजगार भत्ता योजना ही योजनाच नाही. केंद्र सरकारची अशी कोणतीही अधिकृत योजना नाही. देशात बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. सरकारकडून बेरोजगारांना 9,000 मिळतात हा दावा खोटा आहे. बेरोजगारांसाठी अशी कोणतीही योजना नाही. आमच्या पडताळणीत केंद्र सरकारकडून पंतप्रधान बेरोजगार भत्ता योजनेतून बेरोजगारांना दरमहा 9,000 मिळत असल्याचा दावा असत्य ठरलाय. त्यामुळे अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. शिवाजी शिंदे, Saam TV, Mumbai.